हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला वाटत असेल ताई कुठं आल्या, तर भाजी आणायसाठी मी आली होती. हो का? मेथीची भाजी आणि शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. गुरुवारी आणला होता बाजार, पण आम्हाला अशा ताज्या लागतात भाज्या रोजच्या. त्या भाज्या संपल्या, त्यातली एकच भाजी राहिली, गवारीची शेंग. आणि हा सगळा आमच्या घरामागचा एरिया आहे. तुम्हाला मी दाखवते. हे इकडे सगळे गाळे झालेले आहेत. हो का? आनंद गोल्ड कॉईन इकडं हे हॉस्पिटल आहे. इकडं सगळे हॉस्पिटलच आहेत सगळी. बाहेर आल्यावर मी कधी येत नाही आणि व्हिडिओ काढत नाही, तर म्हणलं एक व्हिडिओ काढावा बाहेर आल्यावर म्हणून. आणि वातावरण बघा पावसाचं झालंय, बघू शकता तुम्ही. आणि चालते, घर जवळच आहे. पावसाचं वातावरण झालेलं आहे. इकडं जवळच बस स्टँड आहे. पुढं पुढं गर्दी आहे. एसट्या जोर जोरात येते ते. तुम्हाला मी बस स्टँड दाखवते आमचं. घराच्या बॅक साईडलाच आहे बस स्टँड आहे, बघू शकता तुम्ही. इकडं सेल आहे, सेल आहे आमच्या बॅक साईडला स्वीट होम आहे.
ह्या कंपाऊंडरच्या आत घर आहे आमचं. तर मी चालली घराकडं. वातावरण खूप पावसाचं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. इकडं पाठीमागं स्टँड आहे, कंपाऊंडर आहे, त्याच्या आतमध्ये मी आलेले आहे. इकडं घर आहे, तुम्हाला घर दाखवेल. हो का, हे त्यांच्या चुलतीचं घर आहे हे. तर रेंटने राहतात माणसं. आणि इकडं पुढं आहे ते आमचं घर आहे. तिकडून पण एंट्री आहे आणि इकडून पण. आता घरात चालले मी, घरामध्ये चालली. लाईट लाव की. कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.